सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या वतीने रेल्वे स्थानकाला जोडणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण व सुशोभीकरण करणे या कामाचा लोकार्पण समारंभ माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री, sindhudurg जिल्हा यांच्या शुभ हस्ते. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार श्री दीपक केसरकर, मंत्री, शालेय शिक्षण व मराठी भाषा, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री नारायण राणे, लोकसभा सदस्य, रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघ. माननीय श्री निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य. माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य. माननीय श्री नितेश राणे, विधानसभा सदस्य. माननीय श्री वैभव नाईक, विधानसभा सदस्य. माननीय श्री किशोर तावडे, जिल्हाधिकारी sindhudurg. माननीय श्री संतोषकुमार झा, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन. या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न होत आहे. तरी सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री शरद राजभोज, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण. श्रीमती छाया नाईक, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी. श्री अजय कुमार सर्वगोड, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली. श्री विनायक जोशी, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग वैभववाडी. श्री शुभम दुडिये, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग वैभववाडी.